नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे शेवग्याच्या शेंगांची हिरव्या वाटणातली भाजी करणार आहोत. आणि शेवग्याच्या शेंगा ह्या खूप औषधी गुणधर्मांनी भरलेल्या असतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामध्ये व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स, कॅल्शियम्स खूप सारे असतात हेही आपल्याला माहिती आहे. म्हणून आपण त्याचा रोजच्या जेवणामध्ये वापर करत असतो. आता सध्या सीझन आहे तर खूप साऱ्या शेंगा येतात, पण रोज रोज तीच तीच भाजी खाऊन सर्वजण कंटाळतात. मग अशा वेळेस असं जरा वेगळे वेगळे प्रकार केले तर सगळ्यांना आवडतात. त्यासाठी आपण आता इथे या शेंगा घेतल्यात, जास्त सोलून न घेता आपण थोड्याशा सोलल्यात. पातेल्यामध्ये थोडं पाणी टाकून थोडं मीठ टाकून आपण आता त्या शिजण्यासाठी ठेवणार आहेत. गॅसवरती आपण त्या ठेवू. आता ह्या आपल्याला जास्त नाही शिजवायच्या, थोड्याशा शिजवून घ्यायच्यात. त्या शिजतायत तोवर आपण इथे वाटणाची तयारी करून घेऊ. इथे मी सुकं खोबरं, हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता, जिरं घेतलेलं आहे. जर सुका खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही इथे ओलं खोबरं जर घेतलं तर आणखीन छान वाटण तयार होईल. आता आपण शेंगा शिजल्यात का त्या बघू. या आपल्याला जास्त नाही शिजवायच्यात, थोड्याच शिजवायच्यात. शेंगा तर आपल्या शिजल्यात, इथे वाटणही आपलं तयार आहे. आता आपण बनवायला सुरुवात करू. कढई ठेवलेली आपण गॅसवर आणि कढईमध्ये आपण तेल टाकलंय. तेल थोडं जास्त वापरायचं आहे कारण सुक्या भाजीला तेल थोडं जास्तच लागतं. आता तेलामध्ये आपण जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकणार आहेत. हे सगळं तडतडून झालं की आपण त्यामध्ये जे वाटण बनवलं आहे आपण ते टाकायचं. वाटणसुद्धा आपण मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर तेही तुम्ही इथे वापरलं तर आणखीन छान वाटण तयार होतं. आता हे सगळं परतून झाल्यावर आपण याच्यामध्ये हळद घालणार आहेत. हळदसुद्धा चांगली आपल्याला परतून घ्यायची. थोडंसं हिंग घाला आणि इथे थोडासा मी 1 चमचा गरम मसाला टाकला आहे. आणि ज्या आपण शेंगा शिजवून घेतल्यात एक त्या याच्यामध्ये आपल्याला टाकायच्या थोड्या थोड्या करून. आणि या शेंगा आता ऑलरेडी तर शिजलेल्या आहेत, त्यामुळे आपण आता या थोड्याशा परतून घेऊ या वाटणामध्ये. या हिरव्या वाटणातल्या शेंगा खूप छान होतात चवीला आणि खूप सुंदर लागतात. या तुम्ही वरण भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता किंवा नुसत्याचसुद्धा खाऊ शकतात. अतिशय सुंदर लागतात चवीला. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
आता ह्या आपण चांगल्या परतून घेऊ आणि परत यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आधी आपण शेंगा शिजताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ इथे आपल्याला बेताने वापरायचं आहे. थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे, जे शेंगांचं पाणी निघलं आहे तेच थोडंसं टाकलं आहे आणि राहिलेलं पाणी त्यामध्ये तुम्ही तुमचं कणिकसुद्धा मळू शकता किंवा भाताला वापरू शकता. ते पाणी फेकून द्यायचं नाही, कारण त्यामध्ये खूप सारं कॅल्शियम्स असतात. आता हे बघा, आपल्या शेंगा इथे झालेल्या आहेत. या मस्त अशा शेंगा तयार झालेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी नक्की करून बघा. खूप छान लागतात या चवीला शेंगा. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.